नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार आणि रोहित पवार यांच्यामध्ये शाब्दिक वाद, आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. याचाच पुढील अंक म्हणजे आता रोहित पवार यांनी थेट अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजकारणातून बाहेर जावं अशी म्हणायची हिंमत अजित पवार यांच्यामध्ये आहे का, असा घणाघात रोहित पवार यांनी केलाय. दरम्यान रोहित पवार यांच्या एका वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोहित अजून बच्चा असल्याचं म्हणत उपरोधिक टीका केली होती. यावर रोहित पवार यांनी देखील बच्चे मन के सच्चे असं म्हणत अजित पवारांसाठी मी बच्चाच आहे, कारण ते माझे काका आहेत. पण अजितदादा नेहमी सगळ्यांच्या वयावर बोलतात. कधी ते मला बच्चा म्हणतात तर कधी ते पवार साहेबांचं वय झालं म्हणतात. मात्र ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वयावर कधी बोलत नाहीत. काही वर्षात मोदी ऐंशी वर्षाचे होतील, मग त्यांनी राजकारणातून बाहेर गेलं पाहिजे अशी म्हणण्याची हिंमत त्यांच्यात आहे का, असा घणाघात रोहित पवारांनी केला आहे. एवढंच नाही तर आमदार रोहित पवार यांना ईडीने नोटीस पाठवली. त्यांच्या कारखान्याला प्रदूषण नियंत्रण मंडळाने नोटीस पाठवली. या सर्व कारवाया युवा संघर्ष यात्रेत सरकारविरोधी भूमिका घेतल्यामुळेच झाल्याचे रोहित पवार म्हणाले. या कारवाया करताना घरातील जवळच्या व्यक्तींचा समावेश होता का, या प्रश्नाला उत्तर देताना रोहित पवारांनी अप्रत्यक्षपणे अजित पवारांवर निशाणा साधला आहे. निशाणा साधला, जवळचे लोक पण असतात, पण राजकारण म्हटलं की कुठेतरी एक रेष ओढावी लागते, ती आम्ही ओढली आहे, असं रोहित पवारांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.